आज बाळासाहेबांचा जो सेवानिवृत्तीपर जो कार्यक्रम होत आहे, मी जास्त बोलणार नाहीये, कारण मला गौतम बुद्धांची आठवण झाली. गौतम बुद्धांनी एका भिक्षुकाला सांगितलं की तू धर्मप्रचाराला जा. तो बिचारा पहिलाच एका व्यक्तीकडे गेला, तो त्याचं काही ऐकून घेईना. तो तसाच बुद्धांकडे परत आला. त्याने सांगितलं त्या व्यक्तीला माझ्याकडे घेऊन ये. तो गेला, भिक्षुकाने लगेच त्याला घेऊन आला. गौतम बुद्धांनी त्याच्याकडे पाहिलं आणि त्याने सांगितलं पहिल्यांदा याला जेवायला वाढ. त्याला तो जसा जेवायला लागला तसं तो भिक्षुक म्हणाला की बुद्ध हो, तुम्ही कायच उपदेश केला नाही. आजचा म्हणले उपदेश तेवढाच होता की पहिल्यांदा त्याला जेवणाची गरज आहे. तसं समोर माझ्या बसलेल्याला माझ्या भाषणापेक्षा वेळ झालेली आहे. मी बाळासाहेबांना त्यांचं आयुष्य मी माझ्या वैयक्तिक आणि माझ्या परिवारातर्फे संपूर्ण त्यांचं पुढील आयुष्य त्यांना उदंड आयुष्य लाभो, भरभराटीचं हो अशी शुभेच्छा देऊन इथेच थांबतो. जय हिंद, जय भारत.